हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय बाई भावा बहिणींनो, आज रातभर पाऊस चालू आहे, पाऊस. आज पुरीला सुट्टी आहे शाळेला, पाऊसच बंद नाही. काय तुम्हाला सांगायचंय, कवा पाऊस आला राती कोणास ठाऊक. रातभर पाऊस चाललाय रातभर. अशी कशी झाली पिन काय कळना गडे. तर बाहेर जर बघचाल तर म्हणचाल काय आहे चालू, धडधाड गाडगाड धडधाड गाडगाड. तर आता झाली फ्रेश, आंघोळ फिंगोळ झाली बा बहिणीनं. पावसातच टाकली कपडे फिपडे धुवून. काय माझी पिनच नाही आली बराबर बाय.
गप्प ना.
आलं बाय दाजी घेऊन केस वाळवायला. दाजीचे लंबे लंबे बाल छाट छटक छटाक बर.
नीट लागलीच नाही तुला. बाहेर वडा पेन थोडी.
आ, बरं वाटतंय.
त्यांना वाटतंय आंघोळच करतोय का काय मी, आंघोळच करतोय का काय असं वाटायला लागलं बघा.
हा? हा ना. आज सोमवार आहे, सोमवार बाजार तालुक्यात आहे.
दाजी पळत पळत पावसात जाणार आहे बाजाराला.
नाही, पाऊस उघडला जाणार की बाजार आणायला. तसं नाही जाणार बाबा, मग कॅन्सल.
भरला तर पाहिजे.
बाजारवाली तर येऊन बसली पाहिजेत बाजारात.
बसले असते बर का तिकडं त्या ह्याच्यात बसले असते ती कोपा.
नाही बसणार कोण, नाही पावसा पाण्याचं येत बाजारात.
कस काय?
तर बाहेर जर बघचाल तर भावा बहिणीनं तुम्हाला दाखवते कसं काय झालंय ते बाहेर. चला, निसताय ना ही झालंय बघा, काय म्हणत्या त्याला हो का, रपा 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 कापडन फिपडन सगळी भिजल्यात. हा, लय पाऊस चाललाय. तरी आता फटाकलंय जरा, उघडलंय. मगाशी तर लय चालू होता, काय सांगायचं तुम्हाला. साऱ्या पोरशाला पाणी आलंय. तरी मी तशीच कपड्याने हिन धुवून टाकले ते ह्याच्यात पावसात बसून भिजली ना सगळी. मग कपडे भांडी केली पावसातच. ठीक आहे, दाखवते तुम्हाला बाहेर कस काय लोकेशन चाललंय भाऊ बहिणीनं ती बघा दाखवती. आबाळाचा तर निस्ता गाळ झालाय गाळ. हा नाद नाही करायचा, असं झालंय आबाळ बाहेर. एक झालंय एक. तर कुणा कुणाच्या गावाला पाऊस चालू आहे सांगा तुमच्या पूनम ताईला. दाखवते तुम्हाला आमच्या गावाचा पाऊस कस काय चालू आहे ती बघा तुम्ही पण, आणि आम्हाला सांगा कोणा कोणाच्या गावाला पाऊस चाललाय ती. हो का, पाणी पाणी झाले साऱ्या अंगणात, आमची कपडे भिजत्यात पावसात, बायडा आत्या नाती पावसात. काय का आज शाळेला सुट्टी आहे का? आ पाऊस उघडल्यावर सोडायचं. आ आज शाळेला सुट्टी आहे काय म्हणलं? हो का? आहे का? आ मग काय तर लय पाऊस झाला ग. हा रस्ता चालू आहे. मग काय तर नाही म्हणता म्हणता चांगली आघाडी हाणली पावसानं.
बाहेरचं थोडंच लोकेशन दाखवलंय भावा बहिणीनं तुम्हाला. मी काय नाही जात बाया पावसात. आताच वल्ली झालेली मी, भिजलेली आंघोळ फिंगोळ करून मी काय केलं या, आताच जरा ही झाली कुरडी, नाही तर सगळं भिजलेली होती मी. होय व, कुठे गेला हो तुम्ही लाईट बंद करून घेतली?
तेल लावतो डोक्याला.
आज दाजीला बी सुट्टी भेटली या.
सुट्टी भेटली म्हणजे फोन आला तर जावं लागेल. शर्ट कुठे रांगत नाही झालाय का?
अहो आताच राती आणलेली दोन नवी टी शर्ट होते, घालावा त्यातलं एखादं. ए चहा ना ग पुरे, अपूर्वा चहा घेऊन ये इकडं. चहा पितो आता भाऊ बहिणीनो चहा. चला सगळ्यांनी चाय प्यायला, चाय गरम चाय, गरम चाय की प्याली हो. हा, मंत्रालयात ना हे आलं ना सूचना, गडगड्याचा धडधडाचा पाऊस येणार आहे म्हणून. आम्हाला तर आली बाया सूचना. बसा इथं.
बस पण. ए, टाकी भरल्यावर सांगा मागाशी.
अहो टी शर्ट घाला की, टी शर्ट घाला की.
हा?
हा टी शर्ट घाला की.
घालू का त्याला काय बघाय दिसत नाही आता.
हाय का? आपण मला घालू वाट बघू वाटलाय ना.
काय ते बघू वाटायला.
नवरा माझ्या म्हणण्यानुसार राहत नाही भावा बहिणीने. नका राहू परता, काय करायचं मग? जोर जबरदस्ती तर नाही करू शकत आपण. आता बायकोला म्हणलं, एखादा नवरा म्हणला असता चला आपली बायको म्हणते तर घालावा सदरा.
रात्री घालून दाखवेल ना.
काय कसं काय करायचं?
हा, लहान बाळासारखं जपलंय बरं का तुमच्या पूनम ताईन दाजीला.
हा हा म्हणूनच.
नवीन लग्न झालं तेव्हा लय हाताने खायला घालायची. काय सांगायचं तुम्हाला.
हा आता नाही, आता राग राग करते.
नाही, आता लेकर बाळा झाली.
थांबा जरा मान मोडू द्या हो तिकडं.
अयो.
वाढू बसून काम केलं ना तिथं, त्याच्यामुळं ते हे झालं, भरलं ना. वैतागली ह्या मानाने या, काय करू. कस काय वाटला मग पाऊस?
रातभर पाऊस चाललाय वा, पण ह्याच्यात कळत नाही पाऊस किती चाललाय म्हणून.
हा ना, देवाच्या दयाने भावा बहिणीनं निवारा भक्कम झाल्यामुळं पाऊस किती आला किती गेला समजत नाही, नाही तर व लय व हाल होत आमचं.
समजत नाही. आला म्हणजे
आम्हाला पाऊस शितोडा जरी आला तरी रातभर जाग राहावं लागायचं, भांडी मांडत लेकरा बाळांसकट चिमणीवाणी पोटूशी लेकरं धरावी लागते, धरावी लागायची. पण ती माणसाची म्हण आहे ना, ठोक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. देवाने कसं आहे, चांगलं आहे आता पाऊस आल्याला कळना, त्यातच समाधान आहे. होय, निवारा झाला भक्कम,
मग निवारा झाला गोधडीत आपलं कळा नाही बी नेमकं पाऊस काय म्हणजे पडतोय का काय का खाली काय नाही कळत.
किती आला आणि किती गेला, जेव्हा बाहेर निघावं तेव्हा कळतोय पाऊस आल्याला.
दरवाजा उघडल्या मग कळतोय बात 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 पाऊस चाललाय म्हणून बा.
हा
नाही तर नाही. निवारा लय भक्कम झालाय.
हा ना, लेट झाला पण थेट झाला.
थेट झाला.
5-6 वर्ष चालू होतं काम याचं, 6 वर्ष थोडं थोडं करून केलं.
हा.
अपूर्वा, अगं चहा येतो ना आजच्याला. दाजीला बसाय सोपा झाला,
झोपायला येतो बसतोय बी दिसणार नाही
पण त्या बेडवरच झोपाय कोणी तयार व्हायना ती या.
तिकडं.
हा कसं ना मी बेडवर तुमच्या दाजींनी कामावून आल्यावर झोपाय पाहिजे का नाही? हा कसं बी लोळांगण घ्यायला पाहिजे का नाही? त्या बहिणी मारा ना मच्छर असला तर.
काय दुसरं काय तरी आता मच्छर नाही गेलं.
पुरीला बळजबरीनं मी झोपायला लावती त्याच्यावर जबरदस्तीनं झोपा तिथं. त्याच्यासाठी मी एक टेबल फॅन आणलाय तिथं कोपऱ्यात हवा लागत नव्हती म्हणून. हा?
हम्म.
पण पुरीला काय ही टीव्ही बघत बघत झोपायची सवय.
नाही देवा लागलेली सवय.
हा रात्री वाढूळ मालिका बघत होत्या रात्री.
12 वाजले झोपाया
हा
तरी झोपाना.
बळच झोपायला लावले ते. काल खायला प्यायला घेऊन नाही आला तुम्ही मला, काय नाही.
काय म्हणले नाही तुम्ही.
अहो म्हणल्यावरच बायकोला खायला नसतं आणायचं, आपल्या मनाने बी कवा तरी आणायचं असतं.
बर आज जाऊन घेऊन येतो. काय त्याला काय होय
आता पावसात मला तरी लाज वाटाय पाहिजे ना तुम्हाला पावसात खायला.
उघडन का नाही का असाच 8 दिवस चालू राहिला.
ना असा सांगितलाय मंत्रालयातनं सूचना आली या.
हम्म? हम्म.
कळलं का?
ते निसर्ग आहे फक्त, मंत्रालय काय अंदाज लावलाय तिने, निसर्गाचा कोण नाही. त्याचं मनात आला तर बारा बारा पडन बी 15 दिवस, नाही तर लगेच गडी बारा ऊन पडन. हे विषय.
चला बाय भाऊ बहिणीनो, झोपली होती मी तर. मी तर म्हणलं होतं दाजीला यांना की मी काय उठणार नाही, बघा तुमचं तुम्ही काय करायचे ते करा, आपण काय उठणार नाही. मला कोणी उठावलं बी नव्हतं, मला कोणी उठावलं बी नाही. तशी लय जीव लावत्यात मला, लावून कशाला नाही म्हणायला. हा, पोरे बी लावत्यात आणि नवरा बी लावतो. खरंच मला कोणी उठावलं नाही, पण मीच मनाने उठली आहे ना.
मग काय?
दाजी तुमचं भांडी बी घासू देत नव्हतं मला. मला म्हणायचं कशाला घासती भिजशील, घासता येते ऊन पडल्यावर. आता म्हणलं ऊन कवा पडायचं?
उघडल्या उघडनच की, उघडल्याशिवाय राहणार आहे का पाऊस?
हा बर चला भाऊ बहिणीनो, पितो आता चहा वगैरे वगैरे वगैरे. आज काय दुधाचा चहा नाही. ते काय झाले, काल दूध आणाय मी दाजीला तुमच्या सांगितलेच नाही. ती दाजीच्या मागं लय मोठे वजन होते ना, त्याच्यामुळे.
नाही, ती 74 किलोची गोणी होती ना, गहू आणलं काल येतानी.
आणि म्हणलं कवर दाजी कुठं कुठं सारखं आणि तालुक्याला जायचं म्हणजे हो का चहाला माझ्या लेकीने आणला.
अपूर्वा, पाणी आणते पियाला.
लेकी असाव्या त्या भाऊ बहिणींनो, लेकी होय, लेक माते असाव्या त्या, त्याशिवाय आई बापाला सुख नाही.
हम्म? हम्म.
हा,
हम्म.
म्हातारपणात एवढी सेवा केली तर देवानं गाराणं ऐकलं माया भोलेनाथाने. <laughs>
आयता बसून चहा जेवण.
म्हातारपणात आता आहे तरुण पण, तरुण पण आता निम वय झालंच म्हणायचं होय.
हम्म.
तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी. मी काल तुम्ही टी शर्ट आणाय गेल्यावर म्हणणार होती एखादं मला साडी घेऊन यावं.
हम्म.
<laughs>
तरी माझ्या डोक्यात खटका म्हणजे आलतच बरं का, म्हणलं काय बायको दुसरं काय आता जाऊन दे बोजे आहे म्हणून गाडीवर. मला काय हिंडता येत नव्हतं ती गाडी चालायची ना गाडी.
नाही व, तिथं नव्हती काय, तिथं काय दुकानात नसल वय तेव्हा.
असन पण ती आता पार मी 7:30 7:45ला होतो ना दुकानात ती.
आता ती साडी आणली.
मग ती बंद पडायचं.
अगे पोरे टीव्ही फोडशील तू, दे ठेवून ती बसली झेलत ती कंगवा काय आपलं तिच्या हात हात.
ही कराय आणलेला खाजवायला हात. तर भावा बहिणीनं, आता ती महाग आणलेली साडी पिवळ्या कलरची ती ह्यालाच नेसन मी दिवाळीला. दिवाळीला घेचाल ना साडी मला?
आता साडी आणली का लगेच दिवाळीला साडी?
मग आता दिवाळीला नको आहे, नवी लक्ष्मी आहे की मी तुमच्या घरची. जुनी झाली असती.
15 दिवसाला महिन्याला साडी असती कुठे, लगेच जुनी होती का? घातली नाही अजून तो.
अव दिवाळी 3 दिवस असते, 3 दिवस वेगळ्या वेगळ्या नको वय मला. काय बाया नवरा आहे हे, अजिबात पटत नाही मला असं म्हणलं.
बरं आणू, काय मागितली तो साडी? हम्म?
अनु नेसून दिवा लावती बायको म्हणून मागितली साडी. साड्या नेसत नाही व मी रोजची रोज, म्हणजे रोज असं ती काय होतं मला कम्फर्टेबल वाटत नाही, त्याच्यामुळं मी नेसत नाही साडी. ती आभरण घालायची सवय लागलेली आहे, ती आभरणच आणाय सांगायचं होतं तुम्हाला.
आणू आपण आणू.
आभरण. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. दाजे आज घरी आहे.
हम्म.
हा कामाला जायला तेव्हा सांगलच की दाजी निघालोय म्हणून. काय म्हणता मग? हा.